वेगळी स्पर्धा चालू असते की आता आपण हे काम केलं तर हे त्याच्यापेक्षा चांगलं झालं पाहिजे, ते एक वेगळंच काहीतरी चालू होतं. तर हे एक I don't know, एक सर्कल असतो, तो सर्कल पूर्ण झाला किंवा काय, माझ्या नशिबात हा सिनेमा येणं हेच मी इथेच खूप ब्लेसिंग समजतो स्वतःला.
काळ झाला आहे, धुरळा झाला आहे, संपूर्ण आपला जो ऑडिटोरियम एकदम गदारोळ झाला आहे. निमित्त आहे चौक चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा. खरंच खूप सुंदर असा ट्रेलर आहे आणि खरंच खूप सुंदररित्या तो प्रदर्शित सुद्धा झाला आहे. त्या चित्रपटातले दोन मुख्य कलाकार माझ्यासोबत आहेत, संस्कृती आणि किरण. कसे आहेत दोघे?
मस्त.
लगोलग आपण गप्पांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्या दोघांना, ते तुमचा जो दोघांचा पहिलाच चित्रपट आहे सोबतचा, काय सांगाल दोघांची केमिस्ट्री काय कशी आहे?
खूप कष्ट केले आम्ही या केमिस्ट्रीवर, कारण त्याचा पहिला चित्रपट, अर्थात पहिला चित्रपट मला माहिती आहे, म्हणजे मी त्याच्या वतीने नाही बोलत आहे, पण मला माहिती आहे पहिला चित्रपट म्हणजे नर्वसनेस किती असतो आणि असा चित्रपट त्याच्या वाट्याला आला.
ॲक्च्युली
I think त्याच्या बाबतीत किरण खूपच लकी आहे की चौकसारखी फिल्म त्याची पहिली फिल्म ठरणार आहे as a protagonist of the film. So पण आम्ही आमच्या केमिस्ट्रीवर अत्यंत कष्ट केले, कारण का माहिती नव्हतं, अंदाज नव्हता एकमेकांचा, कधी भेटलेलो नाही, कधी एकमेकांची ओळख झालेली नाही, की आपल्याला एक कम्फर्ट फॅक्टर असतो काही काही लोकांबरोबर. आणि एक मला असं वाटतं अनसेड रिस्पॉन्सिबिलिटी असते की जर डेब्यू करत असतो ना, ते हळूहळू आपण सांभाळलं पाहिजे त्याला. तर जेव्हा आपण ऑपोजिट असतो एकमेकांच्या तेव्हा तर अजूनही असते. आणि काय झालं, एखादा रोमॅन्टिक सिनेमा असताना तर कदाचित मी इतका लोड घेतला नसता, पण जे काही सीन आमच्या वाट्याला आले, तर तू बघशील 19 मेला, इतके चॅलेंजिंग होते सीन्स आणि जस्ट इमोशनली नाही, फिजिकली मेंटली खूप चॅलेंजिंग होते सीन्स. तर त्यामुळे तिथे ना ते करेक्ट इमोशन लागणं, ते करेक्ट रिॲक्शन लागणं इतकी गरजेची होती. पण not only हिम किंवा मी आणि आमचे कष्ट, आमच्या दिग्दर्शकांनी खूप मेहनत घेतली या सगळ्यावर. आणि it was as simple की चित्रपट ना लिखाणच इतकं इतकं जबरदस्त आहे त्या चित्रपटाचं. तुम्ही पेपरवरच इतके टेक्निकली स्ट्रॉंग असता की तुम्हाला फक्त वाक्य बोलायची असतात आणि इमोट करायचे असतात. तर तिथे त्यांनी जिंकलं होतं ऑलरेडी. सो माझ्यासाठी पण ते थोडं सोपं गेलं.
किरण, तू काय सांगशील? संस्कृतीसोबत पहिलाच चित्रपट तू करतो, तुझा सुद्धा पहिला चित्रपट आहे, काय कशी भावना होती?
तर तिच्या बाबतीत प्रचंड आदरयुक्त भीती होती. आता कुठे हां, आता कुठे जराशी मैत्री व्हायला लागली आमची आणि कळायला लागलं तर एकमेकांना एकमेकांचा स्वभाव कळायला लागलेत वगैरे.
आदरयुक्त भीती, हा आदरयुक्त भीती.
आणि सिनेमा करताना झालं काय की इतर सिनेमांचं कसं असतं, एक हिरोईन असते, एक हिरो असतो, मग ते प्रेमात पडतात आणि मग त्यांचं नातं फुलत जातं. तर आमच्या सिनेमामध्ये हे दोघंजण ऑलरेडी प्रेमात आहेत आणि त्यांना कितीतरी वर्ष झालेली आहेत, तर ते बॉन्डिंग दिसलं पाहिजे आमच्या दोघांच्या याच्यामध्ये, बिहेवियर त्याच्यामध्ये. तर मला असं झालं होतं की सुरुवातीलाच एकतर मी हिचं काम बघत आलो आहे, हिची कामं आधीची सगळी बघितलेली आहेत आणि मला खूप आवडलेली आहेत, तर मला हिच्याबरोबर काम करायचं आहे आणि हिरो म्हणून आणि हिरोईन म्हणून ते असेल तर ते एक थोडासा नर्वसनेस पण होता आणि तिने तो हेरला होता. तर तिने एक पाऊल पुढे जाऊन तिने पण मला थोडीशी मदत केली की बाबा आपण असं करूया, तसं करूया. तर हे नातं फुलवायला कॅट आणि सनीचं तिचा खूप मोठा हात आहे आणि तिच्यापेक्षा देवेंद्र गायकवाड, त्याने इतकं कमाल सुंदर लिहिलं होतं तो सगळा सिक्वेन्स, त्याच्यामुळे ते खूप सोपं गेलं आणि कमाल मजा आली.
संस्कृती, मला असं कळालं आहे की या चित्रपटामध्ये जरी तुमच्या दोघांची जोडी असली तरी बिहाइंड the scenes अजून एक जोडी होती सेटवर.
अरे
हा, काय सांगशील त्या जोडीबद्दल? म्हणजे काय मला असं हां हां
ती मला असं वाटतं त्या जोडीला त्या एका इसमाला आपण कॅट म्हणून कास्ट करायला पाहिजे होतं. ते थोडंसं गफलत, हे एक गफलत झाली ती ॲक्च्युली.
अरे हा का त्याचा काय इंटरव्ह्यू चाललाय पण सगळीकडे?
पण ते तुला कळेल, कारण का तू एक दिवस आमच्याबरोबर ये प्रमोशनल कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीला, तुला ती जोडी कोण आहे जाऊ दे मी सांगते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हां,
अक्षय टंगसाळे हा त्याचा पार्टनर आहे आणि त्यांचा रोमॅन्स प्रचंड चालू असतो.
अच्छा,
म्हणजे हा सनी असेल तर तो कॅट आहे त्याचा.
ओके.
सो हे एक चालू असतं आणि मी बिचारी एकटी. सी, लोकांचं कसं असतं ना, हिरो हिरोईन ना, हिरो हिरोईन एकत्र वगैरे.
हां, ते सोबत एकत्रच बसणार वगैरे.
तू आत्ता बघितलं असेल तर सीटिंग अरेंजमेंट सुद्धा तो बाल्याच्या शेजारी बसला होता.
हो, हां,
आमच्या दोघांच्या मध्ये कोण? पिट्या दादा.
पिट्या दादा होता. हो,
आणि मी साईडला.
पिट्या दादा होता, कारण एक आदरयुक्त भीती आहे
नाही नाही,
नाही म्हणजे
त्याच्याबद्दल म्हणून.
हे सतत हा शब्द वापरून तू
हे हा किरण सारखा सारखा हेच करतोय की संस्कृतीला पण तेच बोलतो आदरयुक्त भीती, पिट्याला पण आदरयुक्त भीती वगैरे काहीतरी क्लिअर आहे.
पण. आणि मी त्याला म्हणलं बरं का मध्ये की म्हणलं की ये ना या साईडला, या साईडला ये ना. म्हणजे कसं ऑनेस्टली <laughs> माझी स्ट्रॅटेजी अशी असते की हिरो हिरोईन पटकन फोटोमध्ये दिसतात एकत्र, राईट?
हां, बरोबर. हो,
तो म्हणाला नाही पिट्या दादा बसलाय ना इथे. तर त्याने अजिबात मला पण शेजारी बोलवलं नाही. नंतर कदाचित त्याला वाटलं असेल की नाही आपण बोलवावं म्हणून मग त्यांनी मला शेजारी बोलवलं, पण तो बसला बाल्याच्या शेजारी.
बालाच्या दोघांना प्रश्न विचारतो की चौकसारखा मोठा सिनेमा दया दादा या चित्रपटासाठी दिग्दर्शन करतो, त्याने चित्रपट लिहिला आहे. या चित्रपटासाठी जेव्हा तुम्हाला कॉल आला, काय डोक्यामध्ये विचार होते, काय त्याच्यामध्ये भावना होती?
आत्ता जस्ट मी म्हणले की चौकने मला निवडलंय, मी चौकला नाही निवडलं. चौक ही फिल्म नशिबात होती, नशिबात आली, ती घडली आणि ती झाली आणि it was an experience I think. So तुमचं जेव्हा पहिलं काही असतं, तुमचं पहिलं प्रोजेक्ट असतं, जेव्हा तुम्ही डेब्यू करत असता, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा काहीतरी कशात उतरत असता, ते अत्यंत स्पेशल असतं.
बरोबर,
मग ते वाईट असो, ते चांगलं असो, आणि हे तर कमाल झालं आहे, पण ते खूप स्पेशल असतं आपल्या मनाशी, आपल्याला माहिती असतं.
हो, बरोबर,
सो मला खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की दयाची पहिली फिल्म आहे, त्याची हिरोईन मी, हे तो आयुष्यभर लक्षात ठेवणार आहे.
हो, लक्षात ठेवा. नक्कीच नक्कीच,
आणि मी काय तर किरण, बाल्या, शुभंकर यांना तो विसरूच शकणार नाही, कारण माझ्या पहिल्या फिल्ममध्ये हे सगळे होते.
बरोबर. हे सगळं.
So it's very special.
Kiran, तू काय सांगशील जेव्हा तुला कॉल आला चित्रपटासाठी आणि त्यामध्ये लीड आणि तुझी पहिले चित्रपट, काय होती भावना तेव्हा?
एकतर मला पहिल्यांदा विश्वासच बसला नाही की आपण ते करतोय आणि हे सगळे यांना मी नाटकामध्ये वगैरे बघून झालं आहे की यांची कामं बघत बघत मोठा झालो आहे, यांच्याकडे नकळतपणे शिकत गेलो आणि यांच्यावर आपण काम करतोय आणि मेन प्रोटोगनिस्ट म्हणून. सर ते हे पचणं मला जरासं अवघड होतं आणि जसं जसं कळत गेलं पुढे की ही ही मोठी स्टारकास्ट आहे, तर तेवढं दडपण वाढत गेलं आणि आपली एक स्वतःची एक वेगळी स्पर्धा चालू असते की आता आपण हे काम केलं तर हे त्याच्यापेक्षा चांगलंच झालं पाहिजे, ते एक वेगळंच काहीतरी चालू होतं. तर हे एक I don't know, एक सर्कल असतो, तो सर्कल पूर्ण झाला किंवा काय, माझ्या नशिबात हा सिनेमा येणं हेच मी इथेच खूप ब्लेसिंग समजतो स्वतःला.
सरतेशेवटी जाताना तुम्हाला दोघांना सोबतचा प्रश्न विचारतो, काय प्रेक्षकांना सांगाल की का त्यांना चौक वेगळा बघायला मिळेल आणि त्यांना चौकामधून काय बघायला मिळेल?
मला या निमित्ताने हा ओव्हर कॉन्फिडन्स अजिबात नाही आहे, पण मला माहिती आहे की जेव्हा तुम्ही चौक बघाल, तुम्ही चित्रपटात जाल, तेव्हा तुम्ही एक वेगळी फिल्म बघितल्याचा अनुभव तुम्हाला येईल खूप दिवसांनी. खूप दिवसांनी अत्यंत चांगला बनवलेला मराठी चित्रपट जो आपल्या मातीतला आहे, कुठेही रूट्सला न हलवता, कुठेही रूट्सला न सोडता, मराठी माणसांची अस्सल मराठी गोष्ट आहे चौक म्हणजे, आणि ती सगळ्यांना रिलेट होणार आहे. कुठेही एज बॅरियर नाही आहे या फिल्मला.
हो, अगदीच अगदीच.
सो ती कुणीही बघू शकतो. तुम्ही ती फिल्म घरी घेऊन येणार आहात हे 100%.
किरण, तू काय सांगशील प्रेक्षकांसाठी?
चौक खरंच खूप कमाल आहे. म्हणजे ट्रेलरमध्ये तुम्हाला दिसत असेल की मारामारी आहे किंवा वेगळी दुश्मनी आहे वगैरे, असं प्रचंड वेगवेगळ्या छटा दिसतात तुम्हाला, पण ते तसं नाही आहे खरं तर. तुम्ही जेव्हा सिनेमा बघाल ते एक वेगळं काहीतरी म्हणणं आहे, एका कम्युनिटीचं वेगळं काहीतरी म्हणणं आहे, चौकाचं वेगळं काहीतरी म्हणणं आहे, हे तुम्हाला दिसेल. राजकारण दिसेल, गणपती मंडळ दिसेल आणि त्याच्यामध्ये काय घडतं आणि एखाद्या कृतीतून त्याच्या परिवारावर काय परिणाम होतो हे सगळं दिसेल आणि आपण ते पाऊल उचललं पाहिजे नाही पाहिजे, याच्यावरती हा सिनेमा भाष्य करतो. खरं तर खूप रावडी वगैरे वाटणारा सिनेमा तुम्हाला असा प्रथम दर्शनी वाटेल, पण खूप हळूच तुम्हाला एक चिमटाही काढून जाईल आणि तो चिमटा काय आहे हे तुम्हाला 19 मेला कळेल थिएटरवर.
धन्यवाद. आपण चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान भेटूच. तुमचं दोघांचं स्वागत आणि पुन्हा एकदा all the very best. Thank you, thank you.
Thank you so much. Jai Lambodar.
Jai Lambodar.